सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा मातृशक्ती पुरस्कार अलका इनामदार यांना प्रदान करण्यात आला आहे. श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे देण्यात येणारा यंदाचा मातृशक्ती पुरस्कार अलका इनामदार यांना प्रदान करण्यात आला. श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोमवारी मठाधिपती श्रो ब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर परमपूज्य जडेसिद्धेश्वर महास्वामीजी, सुधीर इनामदार, मातोश्री प्रांजलम्मा शिवपुत्र अप्पाजी, ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया, मठाचे विश्वस्त सतीश कुलकर्णी उपस्थित होते. यावेळी नेपाळ येथील रुद्राक्षांची माळ, मानपत्र, मानाची शाल, पुष्पहार घालून अलका इनामदार आणि सुधीर इनामदार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अलका इनामदार म्हणाल्या, जेव्हा जेव्हा समाज गलितगात्र झाला तेव्हा स्त्रियांनी खंबीरपणे उभे राहून समाजाचे रक्षण केल्याची कित्येक उदाहरणे आहेत. आधुनिक काळामध्ये स्त्रियांनी बौद्धिक युद्धात सहभागी होण्याची गरज आहे. समाज परिवर्तनासाठी स्त्रियांनी पुढाकार घेतला तर समाजातील दुष्ट प्रवृत्तीचा नाश होऊ शकतो. हिंदुत्वाचा विजय जगभरात होण्यासाठी महिलांचे योगदान आवश्यक आहे. त्याकरिता राष्ट्रसेविका समिती कार्यरत आहे, असेही अलका इनामदार यांनी सांगितले.
रुद्र स्वाहाकाराच्या अतिरुद्र स्वाहाकाराच्या निमित्ताने आज मला जो सन्मान मला जो सन्मान देण्यात आला त्याचकरता मी ह्या मठाची अत्यंत ऋणी आहे, कृतज्ञ आहे. हा स्त्री शक्तीचा सन्मान आहे आणि या निमित्ताने मी स्त्री शक्तीला आवाहन करू इच्छिते की आज समाजामध्ये जे काही घडते आहे ते असे का घडते आहे ह्याचा आपण विचार करावा. आपल्या मुलांना योग्य ते संस्कार द्यावे. केवळ मुलींना सद्गुणी बनवून चालणार नाही, तर मुलांच्या मध्ये सुद्धा स्त्रीकडे माता स्वरूपामध्ये पाहावे अशा प्रकारचा संस्कार देण्याची आज गरज आहे.